हां, आता गाणं म्हण.
Happy food, ha ho ho, e bo
हे कसलं गाणं? <laughs> जॉनी जॉनी होतं.
Ha.
हे काय आहे?
E.
Balloon.
M.
ही कशी बघती मायरा? ही कशी बघती? वा.
E. E. Kila.
Year कुठे? हँड, हँड, हँड दाखव. हँड, हँड कुठे? हँड, हँड दाखव.
Kila.
हां, आईज कुठे? आईज.
I.
हां, knows.
O
हां, बरोबर. आणि
गाडी.
गाडी. Very good.
गाडी.
गाडी का ती? क्रॉ, काव काव.
गाडी.
ती गाडी.
गाडी.
ती गाडी का? Lion, lion. हां, कसं लायन कसं करतं?
नाही.
लायन कसं करतं? आज मायरा लय हुशार झाली आहे ना. मायरा अभ्यास करते ना?
बीजी.
डॉक्टर आहे ना?
हा.
कसं करतो डॉक्टर?
उ.
असं असं कधी केलं डॉक्टरने?
ई.
डॉक्टर चेकअप करतो ना, असं तुला केलं ना डॉक्टरनी? कसं करतो डॉक्टर? कसा डॉक्टर काय करतात? तू गेलती ना डॉक्टरकडे? हां, अजून अजून हे काय करते?
ई. टका.
फटाका वाजवते.
टका.
होय. हे काय बनवतात?
टीका.
काय खाऊ?
खाऊ.
खाऊ बनवतात.
हा.
हां.
ई.
हां, आता इकडं बघू.
हे.
हे काय आहे?
टी.
Cake. Very good.
मागी.
कशी खाते तू केक?
म्याव.
म्याव म्याव काय करते? झोपली म्याव?
हा.
आता शूज दाखव, कुठे शूज?
शूज.
हां, बॅट कुठे? बॅट, बॅट
नाही.
बॅट आहे बघ इथं, शोध बॅट कुठे?
पाहिजे.
हां, आणि चहा पितो आपण तो कप कुठे? कप, चहा पिती ना तू, कप कुठे?
शा.
हां, चहा. Very good.
म्याव.
म्याव. हां.
म्याव.
केक.
खी.
केक कुठे? केक.
नाही.
केक खायचा?
ठीक.
हां, केक.
म्याव.
अजून इकडे बघ, बॉल कुठे? बॉल, बॉल, बॉल दाखव.
वाव.
बॉल.
I.
हां, व्हेरी गुड, बॉल.
अम.
आता दुसरं.
ही काय करते?
पिता.
काय करते ही? तू कर. कसं करते ती? डान्स करते ना?
हा.
कसं करते डान्स? तू कर. हां, हे ही ही काय करते ते सांग. कसं डान्स करते? तू कर.
पिता.
हां.
गाडी.
हे ह्याला काय झालं बघ. हे काय करतोय?
पी.
काय करतोय?
बट्टू एक गाडी.
पडला तो?
हा.
कसा?
टका.
ओ, लागलं मग त्याला. भाऊ झाला त्याला, लागला. हां, अजून काय? हा कसा बघतोय?
ठीक.
हो, हा कसा बघतोय? हो, अरे बापरे. ही बघ, हिला ही हॅपी आहे आणि ही सॅड आहे. म्हणजे ही कशी बघती सांग. आणि ही सॅड आहे ना, ही अशी रुसली, ती रुसली, रागाने बघते. कशी बघती सांग ना. थांब, दाखव. गाणं म्हण.
गाडी का.
Johnny Johnny.
ये हो हो हो.
आता जॉनी जॉनी म्हण मायरा. Johnny Johnny, Johnny Johnny.
हा हा हा.
अगं, डायरेक्ट कुठं हा हा हा? आधी जॉनी जॉनी बोल. Johnny Johnny.
हा हा हा.
का ग मायरा? जॉनी जॉनी बोल ना. Johnny Johnny.
हा हा हा.
लास्टच बोलते हा हा हा, एवढंच येते तिला. कर लवकर अभ्यास. गाणं म्हण, चल. पाय काढ बुकवर, पाय नाही द्यायचा. पाय काढ, मांडी घाल. हां, कर. जॉनी जॉनी बोल. Johnny Johnny.
हा हा हा.
वेडी कर ही. हा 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 करते डायरेक्ट. बोल ना, माझ्या मागे बोल ना. जॉनी बोल.
का P P.
Johnny Johnny.
हा हा हा.
बर, 1 2 बोल. 1 2 1.
टी.
हा.
फोर.
हा.
थ्री.
3.
फोर.
4. हां, पुढं.
थ्री.
5 5. अगं, 5 बोल ना. 5. काय?
टाटा.
ए दादा, काय करतो? खाली उतर.
बा.
राहू दे ना तू उतर. तुला काय करायचंय? दादा, खाली उतर, खाली उतर. अरे नको नको, खाली उतर. चला, काय पाहिजे तुला?